पालकांचा आणि मुलीचा आपसातील जो काही संवाद आहे तो कसा असतो आणि या संवाद आपल्या मुलीशी चर्चा करण्याबाबत किती मुली उत्साहाने मोकळेपणाने बोलतात आणि किती पालक त्यांना बोलतं करतात, किती पालक आपल्या स्वतःच्या मुलीचं अंतःकरण जाणतात, त्यांच्यामध्ये असणाऱ्या संस्कारांची खोली जाणतात, याचा आपण विचार करण्याची ही गरज आहे. का गरज आहे? कारण कुटुंबामध्ये संवाद कमी होत आहेत. कुटुंबामध्ये एकमेकांना समजून घेणं जरी असलं तरी काही बाबतीत हे समजून घेणं नसतं. याचा आपण विचार करूया. प्रत्येकाच्या मध्ये गुण असतात तसे दोष असतात. आपल्या मुलीमध्ये काही गुण आहेत. मुलगी हुशार आहेत, ऐकते आणि काही वेळा कुटुंबातही चांगलं काम करते. पण मुलगी जेव्हा आपलं शिक्षण पूर्ण करते आणि त्यानंतर ती जेव्हा नोकरीला जाते, ह्या काळामध्ये तिच्या मानसिकतेमध्ये बराच बदल होतो. जगाकडे पाहण्याच्या दृष्टीत बदलतो, ती व्यवहारिक बनायला लागते आणि ह्याच काळात आई वडिलांपासून काही बाबतीत ती दूर जाण्याची शक्यता वाढते. काही बाबतीत ती स्वावलंबी होते, आर्थिक बाबतीत स्वावलंबी होते आणि स्वावलंबी होत असताना तिला स्वतःच्या अस्तित्वाचा आणि स्वतःच्या कर्तृत्वाचा परिचय वाढतो आणि तिचा समाजामध्ये एक प्रकारचं एक्सपोजर वाढतं, ऑफिसमध्ये एक्सपोजर वाढतं, तिच्या जीवनाच्या आशा आकांक्षा उंचावतात आणि अपेक्षा वाढतात. हे होत असताना समाजात काय घडत आहे? समाजात घटस्फोट होण्याचं प्रमाण वाढत आहे. साध्या गोष्टींवरनं हे वाढत आहे किंवा साध्या गोष्टींवरनं वादविवाद वाढत आहेत. आता हा जो परिणाम होतोय त्यामुळे असे आढळत आहे की मुलीच्या मनात विवाह करण्याबाबत एक प्रकारचा भय निर्माण होतो, एक प्रकारची चिंता निर्माण होते आणि ज्याच्या मनामध्ये भय निर्माण होतं आपल्याला जे हवं आहे त्याच्याबद्दल, त्या व्यक्तीच्या मनामध्ये गोंधळ होतो. मनात नेमकं आपल्याला काय हवं, नेमकं आपण कसं करावं, नेमकं आपल्याला जे हवं आहे ते कसं ओळखावं, ह्याबाबत मनामध्ये जो काही गोंधळ असतो त्यामुळे योग्य ॲक्शन होतेच असे नाही आणि अपेक्षा तर मात्र वाढते. विवाह आपल्याला लवकर करायचा आहे आपल्या मुलीचा किंवा वेळेवर करायचा आहे तर आपली भूमिका कशी असावी? भूमिका म्हणजे आपण ज्याला म्हणतो कंटेस्ट, की आपले विचार त्या बाबतीत कसे आहे. मुलीचा विवाह करायचा आहे आपलं ठरलं, पण आता आपण त्या बाबतीत समस्या म्हणून पाहत आहात की आव्हान म्हणून पाहत आहे, एक संधी म्हणून पाहत आहेत की जबाबदारी म्हणून पाहतात, याच्यातनं आपली भूमिका ठरत असते. आपल्या मुलीचं आयुष्य घडवण्यासाठी आपण विवाहाकडे पाहत आहात की आपल्या आयुष्यात काहीतरी वेगळं तर घडणार नाही या दृष्टिकोनात तर आपण पाहत नाही ना, दृष्टीने आपल्याला विचार करायचा आहे.